amravati Lok Sabha निवडणुकीकरता सर्व पक्षांनी आपले उमेदवार जाहीर केले. त्याचप्रमाणे वंचित बहुजन आघाडीकडून प्राजक्ता पिल्लेवान यांना उमेदवारी जाहीर केली आहे. उमेदवारी जाहीर केल्यानंतर वंचित बहुजन आघाडीनं 28 मार्चला पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेला वंचित बहुजन आघाडीचे युवा प्रदेशाध्यक्ष निलेश विश्वकर्मा व वंचित बहुजन आघाडीचे लोकसभेच्या उमेदवार प्राजक्ता पिल्लेवान उपस्थित होत्या.
आपलं सर्वांचं स्वागत. खऱ्या अर्थानं निवडणूक लढणे हाच राजधर्म. वंचित आघाडी पक्ष म्हणून या राजधर्माला अनुसरून आज amravati लोकसभेत आमच्या उच्च शिक्षित उमेदवार प्राजक्ताजी आपल्यासमोर आहेत. या लोकसभेत सातत्यानं लोकांचे मतं घेऊन आणि कुठंतरी जे विकास काम व्हायला पाहिजे होती त्या या जिल्ह्यात झालेले नाही. मग ते विमानतळ असेल, उद्योगधंदे असतील, स्कायवॉक असतील, ज्या मोठे मोठे प्रचार ज्या लोकांनी केले आणि आज ते मागच्या वेळी जे अनेक धर्माची जी मतं घेऊन ज्या मतावर त्यांनी लोकसभा मिळवली, त्यानंतर आज त्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे. आज आमचा उमेदवार हा उच्च शिक्षित आहे, याच भूमीतला आहे आणि खऱ्या अर्थानं युवा आहे, म्हणून मोठ्या ताकदीनिशी या लोकसभेची चांगली कामं करण्याचं आमचं ध्येय आहे. पक्षाचं धोरण सध्या बाळासाहेब आंबेडकरांनी जे सांगितलं ते करून दाखवलेलं आहे. भंडारा गोंदियाला गजाननजी केवट ढिवर समाजाचे, गडचिरोली चिमूरला पांडुरंगजी मडावी यांना गोंड समाजाला उमेदवारी दिली. चंद्रपूर येथे राजेजी बेले हे तेली समाजाचे उमेदवार दिले. वसंत राजारामजी मगर बुलढाणाला हे माळी समाजाचे उमेदवार दिले. अकोला येथे स्वतः बाळासाहेब आंबेडकर आहेत. amravati येथे जे आमच्या उमेदवार आहेत प्राजक्ता तारकेश्वर पिल्लेवान या बौद्धिस्ट समाजाचे आहेत आणि वर्धा येथून प्राध्यापक राजेंद्र साळुंके मराठा समाजाचे आहेत. यवतमाळ वाशिम येथून बंजारा समाजाचे सुभाष खेमसिंग पवार दिलेले आहेत. सातत्यानं वंचित समुदायासाठी बाळासाहेब आंबेडकरचे जे धोरण आहे या तिकिटीमधून तुम्हाला दिसत आलं की या ज्यावेळी राजकीय पक्ष आज फक्त मतांसाठी सांगतात की या समाजानं मतदान केलं पाहिजे, वंचित शोषित जे सत्तेपासून दूर राहिलेला आहे त्या समुदायाला न्याय देण्याचं काम श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडीने दिलेलं आहे. amravati जिल्ह्याच्या 3 दिवसाआधी झालेल्या मेळाव्यात सर्व जिल्ह्यांनी ठरवलं आणि तो ठराव करून राज्याकडे पाठवला आणि राज्याकडून ज्या समितीने नियुक्ती केली आहे त्या अनुषंगानं आपला उमेदवार आपल्या पुढे आहे. या पुढच्या काळात सातत्याने मीडिया आमच्यासोबत राहिलेली आहे. या लोकसभेत आपण ताकदीशी आमच्यासोबत राहावं आणि एक नवीन पर्याय लोकांना आपण वंचितच्या मध्ये देतोय एवढंच बोलतो. आपले प्रश्न
पत्रकारांनी प्राजक्ता पिल्लेवान यांना निवडणुकीसंदर्भात किंवा लोकसभेसंदर्भात प्रश्न विचारले. पिल्लेवान यांनी यावर बोलणं टाळलं. मी 4 तारखेनंतर बोलणार असं प्राजक्ता पिल्लेवान यांनी म्हटलं. पत्रकारांच्या कोणत्याही प्रश्नांची उत्तरं त्यांनी दिली नाही.
एवढं अजून द्यायचं.
उमेदवारासंदर्भात माहिती द्या ना आम्हाला, कुठं राहणार आहे, काय त्यांचाच परिचय द्या. त्यांचाच परिचय
त्यांचं बरोबर तुम्हीच द्या, त्यांना देऊ.
त्यांनाच बोलू द्या, त्यांना द्या.
माझं नाव प्राजक्ता तारकेश्वर पिल्लेवान. मी रहिवासी इथलीच आहे. माझं शिक्षण तिवसा BSc agriculture Lalasaheb Deshmukh इथून झालं आणि MSc मी बायोइन्फॉर्मॅटिक्स शिवाजी सायन्स कॉलेजमधनं केलं आणि सध्या मी इथलीच राहणारी आहे. अजून काही बोलायचं?
सामाजिक कार्यात कुठल्या राजकीय पक्षाच्या आधी काम केलं?
माझे आजोबा नागपूर जिल्हा परिषदमध्ये शिक्षण आणि बांधकाम सभापती असल्यामुळे माझ्या रक्तात त्या गोष्टी असल्यामुळे बॅकग्राऊंडमध्ये माझ्या त्या सगळ्या गोष्टी आहेत आणि त्यांनाच एक मार्गदर्शन त्यांच्याकडनंच घेऊन मी पुढे इथे काम करायचं ठरवलेलं आहे. त्यासाठी माझे प्रयत्न सुरूच आहेत.
पण amravati लोकसभा का डायरेक्ट लोकसभा
amravati लोकसभा माझं शिक्षण इथेच झालं असल्यामुळे मी इथून काम करायचं.
नहीं, सवाल ऐसा नहीं, सवाल ये है कि भाई आप डायरेक्ट चुनाव में जब राजनीति में उतरे तो डायरेक्ट लोकसभा के लिए क्यों उतरे? बाकी भी कहीं हो सकते थे, एकदम लोकसभा की उम्मीदवारी क्यों ली आपने? क्या विषय था आपका उसके पीछे, क्या मानसिकता है?
पहिला चुनाव लोकसभा का.
जिल्ह्याचा काय अभ्यास आहे तुम्हाला त्या निमित्तानं?
सध्या मी ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला फॉर्म भरल्यानंतर देणार. सगळ्यांना मी दिलखुश सगळ्यांना उत्तरं देणार. मी इथलीच आहे, त्यामुळे सगळे उत्तरं तुम्हाला मी चांगल्या प्रकारे दिलखुशप्रमाणे फॉर्म भरला की देणार.